आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
भावना खूप चांगली आहे आणि ते केली पाहिजे, दुसरा इलाज नाही हे आपल्याला समजतं. पण एखादा विषय माइंडलेसली जर आपण अप्लाय केला, अध्यक्ष महोदय, वळसे साहेब, इंडिया श्रीलंकेमध्ये हा प्रयोग केला. खाण्याचे वांदे होते, एक पोळीसुद्धा भेटत होती, इतकं यील्ड त्याचं ड्रॉप झालं. दुसरं, त्या मीटिंगचे एस ओ पीज मी मिळवले, त्याचे रिकमेंडेशन जे होते ते पाहिले मी. त्यांनी सांगितलं आपल्याला काही पूर्ण दोन कोटी हेक्टर शेती अध्यक्ष महोदय नैसर्गिक खाली एका वर्षात आणायची नाही, आपण एका माणसाला एक एकरच नैसर्गिक करायला लावू. नैसर्गिक शेतीमध्ये तुम्ही पेस्ट कंट्रोल करू शकत नाही, पेस्टिसाईड मारू शकत नाही. जमिनीच्या खाली तुम्ही नैसर्गिक करू शकाल, म्हणजे गांडूळ खतं, शेणखत, ह्या साऱ्या गोष्टी. तुम्ही जर एक एकर शेत नैसर्गिकसाठी वापरलं तर पूर्ण गावातली जेवढी कीड आहे तेवढी ते एका एकरात राहील, तो शेतकरी कुठेही दिसणार नाही. आणि म्हणूनच ही शेती इतकी चांगली असताना, त्याचे अनेक प्रयोग झाले असताना हे कुठेही यशस्वी झालं नाही. आणि म्हणून यशस्वी झालं नाही म्हणून करायचं नाही असं माझं मत नाही. माझे अध्यक्ष महोदय, थोडा वेळ द्या मला, घंटी नका वाजू कृपा करून.
एकच तास ठेवली गेली, बरोबर आहे?
नाही नाही हे बघा, नाही नाही प्रस्ताव सुरू राहील, प्रस्ताव सुरू राहील, पण एक नाही नाही प्रस्ताव सुरू राहील, पण सूचना एक आहे की वेळेचं मर्यादा पाहून सर्वांना वेळेची मर्यादा पाळावी लागेल. आणि आणि हे हे पहिले वक्ते ओपनिंग आहे, त्यांचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे, त्यामुळे त्यांना आता बाकीच्यांना बाकीच्यांना सात ते दहा मिनिटं मिळेल. घ्या, चला.
खूप अकॅडमिक आहे हा विषय, होऊन का जाते असं मूड चेंज करून आपण ज्या प्रकल्प आणतो महाराष्ट्रात तेव्हा काय होऊन जाते, हजारो कोटी रुपये निघून जातात आणि होत काही नाही. पण नैसर्गिक शेती करायची असेल ना त्याचा इंटिग्रेटेड अप्रोच ठेवावा लागेल. तुम्हाला पूर्ण पाणलोट क्षेत्र जे आहे, वॉटरशेड आपण म्हणतो, ते पूर्ण वॉटरशेड एका भागातलं हे नैसर्गिक खाली आणावं लागेल. सर्व लोकांनी नैसर्गिक केली त्या भागातल्या तर तो प्रयोग सक्सेसफुल होते. दुसरं, नैसर्गिक शेतीला सगळ्यात मोठा आधार आहे गाईचं शेणखत. गाईचं शेणखत आहे का? आणि म्हणून आज जे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, तुमचा जो स्टाफ आहे तो तेवढा आहे काय? परिस्थिती अशी आहे राणे साहेब, माझ्या गावाला एम डी एम एस तुम्ही झाले असाल तर तुमची प्रॅक्टिस आहे पाच सात हजार दहा हजार. ढोर डॉक्टर जर तुम्ही झाले असाल, आमच्या गावात ढोर डॉक्टर येते म्हणजे वेटरनरी डॉक्टर, तो पंधरा हजार रुपये घेऊन जाते भाऊ. एका बैलाला हात लावला की आण पाचशे.
त्याची प्रॅक्टिस माणसापेक्षा जास्ती आहे. आणि म्हणून हे पशुवैद्यकीय दवाखाने करणे, दोन गाई चार गाईचा प्रकल्प त्या शेतकऱ्याला देणे, तर ते नैसर्गिक होऊ शकते. नैसर्गिक करायला कुठेही विरोध नाही. आणि तुम्हाला मी सांगतो अध्यक्ष महोदय, या सर्व विषयामध्ये आपण काय कसं वागतो पहा. आपण एक पत्र लिहिलं की आम्ही प्रत्येक विद्यापीठाला एक कोटी रुपये देऊ, तुम्ही नैसर्गिक प्रयोग घेतले पाहिजे मागच्या वर्षी. आणि आता दहा जुलै पंचवीस पत्र लिहून टाकलं की ते नैसर्गिक शेती मिशन हे केंद्राच्या शेती मिशनमध्ये मर्ज झालेलं आहे आणि हा प्रयोग बंद करून टाका. आता मी स्वतः माझ्या विद्यापीठात एक्झिक्युटिव्ह काउन्सिलर आहो, तीन हजार बायांना ट्रेनिंग दिलं, सायंटिस्ट भरले, नॉन प्लॅन प्रोजेक्ट आहे, सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्ट भरले. अरे हे म्हणतात की बंद करा. आता बरं झालं ते पैसे आले होते, म्हटलं बंद करायचं नाही, मार्चपर्यंत चालू द्या, पुढच्या वर्षी पाहू. या प्रस्तावाच्या निमित्तानं ॲग्रिकल्चर सेक्रेटरी आणि या सर्वांना माझी विनंती आहे की हे जे पाच पाच कोटी द्यायचं कबूल केलं होतं दरवर्षी एक कोटी, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला हो भास्करराव भाऊ, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला आम्ही. चालेल तीन महिने चालवला, आता नंतर फाडून फेकून द्या. आणि परत मग राज्यपाल नवीन आले देवव्रतजी, त्यांनी नैसर्गिक शेतीचा पुरस्कार केला, तर परत त्याच लाईन आले. आता म्हणतात आम्हाला एस ओ पी द्या. म्हणजे अडचण काय वडसे साहेब, राजकीय आणि ब्युरोक्रेसीची. गेल्या दहा वर्षात किती कृषी मंत्री बदलले महाराष्ट्रात आणि किती ॲग्रिकल्चर सेक्रेटरी बदलले हे पहा तुम्ही. कसं धोरण राबवणार आहात तुम्ही? सेंद्रिय शेती मिशन होतं, आमच्या पोरे साहेबांनी चालू केलं होतं अकोल्याला. सेंद्रिय शेती मिशनला आपण दोन हजार सव्वीस पर्यंत परवानगी दिली आणि आता एक दिवस पत्र पाठवून दिलं दोन वर्षाआधी, एक काम करा, सेंद्रिय सिद्ध शेती मिशन राष्ट्रीय शेती मिशन एकच आहे, बंद करून टाका. लोकांच्या कॅरियरसोबत, लोकांनी केलेल्या कामासोबत आपण असा खेळतो. आणि म्हणून या विषयामध्ये माझी कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोणची मिशनची वगैरे स्थापना करायची गरज नाही. नैसर्गिक शेतीचं काम जे आहे ते प्रत्येक विद्यापीठात दिलं पाहिजे. एक्झिस्टिंग स्टाफ आहे आपल्याकडे आणि कृषी विज्ञान केंद्र जे आहे, जे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज करतात त्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, पैसे दिले पाहिजे. हा नैसर्गिक शेतीचा प्रयोग अतिशय चांगला आहे. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत, यांना वेगळं करून चालणार नाही, दोन्ही प्रयोग चालले पाहिजे. हे जर खरंच झालं असं योगेश सागरजी, बदलून जाईल सर्व. मी स्वामीनाथनजीच्या विरोधात नाही आहो, माझ्यावर टीका होत होती नेहमी. स्वामीनाथनजींनी गव्हाची व्हेरायटी काढली, पण काय झालं, त्याची जे स्टेम्प होती ते पतली होती, पण त्यांनी टॉरेंट जीन टाकला. काय झालं शेवटी, अख्खी भारताची पॉप्युलेशन गव्हाची, अख्खी भारताची आपण डायबिटीस खाली आणून ठेवली. त्याच्यात तो जीन असल्यामुळे पोटातून कार्सिनोमाचे कॅन्सर व्हायला लागले. आणि आज भारत कुठं आहे? आणि हरित क्रांतीच्या नावानं लोक बोंबा मारतात, हरित क्रांती हरित क्रांती हरित क्रांती. अरे झालं, थकला माणूस हरित क्रांती ऐकून. काय झाली हरित क्रांती? अरे हरित क्रांतीमध्ये फक्त गहू आणि तांदूळ दोन तीन गोष्टी हरित क्रांती झाली. पण या हरित क्रांतीनं शहरी भागाच्या लोकांचं पोट भरवल्या गेलं, मात्र भारताची पीक पद्धती जी आहे मल्टी क्रॉपिंग पॅटर्न हा पूर्ण खतम झाला. आणि लेबर ओरिएंटेशनमुळे आज लोक कंप्लीट सोयाबीन कापसाकडे वळलेले आहेत. तुमच्या घरी खायलाही अन्न नाही आणि शेतकरी आत्महत्या ज्या होऊन राहिल्या माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यामागे सगळ्यात मोठं कारण हेच आहे की आपण कॅश क्रॉपकडे वळल्यामुळे सीजनल काम आलं, सीजनल क्रॉप आले, वर्षभर लोकांना कामच नाही. शेती असा व्यवसाय की वर्षभर माणसाला पोहोचू शकते. या ठरावाला थोडीशी वेळेची मर्यादा आहे माननीय अध्यक्ष महोदय, नाही तर आपण एक तास बोललो असतो या विषयावर.
हो, कन्क्लूड करा. हो हो पुन्हा कधी
ते म्हणतात बोला अध्यक्ष महोदय, ते बोला म्हणतात.
नाही, वेळेचं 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 बंधन पाळावं लागेल, वेळेचं बंधन पाळावं लागेल, वेळेचं बंधन पाळावं लागेल सर्वांना.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझे फक्त तुम्हाला दोन तीन गोष्टी मी समारोप करतो, फार बोलणार नाही.
आहे ना, आहे आहे सर्व.
अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, आपण जे बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं आहे शेतकऱ्यांना, अध्यक्ष महोदय मी कंप्लीट करू राहिलो शेवटचे चार पाच मिनिटं.
पुन्हा दुसरा पुन्हा दुसरा त्र्याण्णव आहे पुढे. कन्क्लूड करा.
बत्तीस हजार कोटीचं जे पॅकेज आपण देऊन राहिलो, तो पॅकेज देण्यामागं आपली भावना प्रामाणिक आहे, आपल्या शेतकऱ्यांचा कळवळ आहे. मात्र तेवढेच पैसे शेतकऱ्याच्या खिशातून चुकीच्या अधिकाऱ्यांच्या वागण्यामुळे निघत असतील तर ते थांबवलं पाहिजे, आजच थांबवलं पाहिजे. म्हणून सोयाबीनच्या खरेदीचे आकडे आपण बोलवा, तुमच्या लक्षात येईल काय होऊन राहिलं. काय होऊन राहिलं? बेचाळीसशे रुपये सोयाबीन आहे, त्रेपन्नशे रुपये हमीभाव आहे, हजार रुपयांना शेतकऱ्याचं एका क्विंटल मागं नुकसान आहे. कापसाची तीच परिस्थिती येणार आहे. जर एकरी कापूस पाच क्विंटल सहा क्विंटल सी सी आयमध्ये घेतो, त्यांनी जर दहा आणि बारा क्विंटल नाही घेतला तर तो शेतकरी हजार बाराशे रुपये क्विंटल नागवला जाणार आहे. हे दोन विषय, नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत. दोन्ही प्रकल्प सुरू ठेवायचे, कृषी विद्यापीठांना द्यायचे आणि तिथून राबवून घ्यायचे. दुसरा विषय, मागच्या अधिवेशनात असा घसा फाळत रडलो, बोंबलत बसलो मी. मी सांगितलं होतं की नऊशे शहाऐंशी कृषीचे पदं स्टेटला वळती करण्याचं अख्खं धोरण दिलं. साहेब, माझ्या पत्राला फक्त केऱ्याची टोपली दाखवल्या गेली, काही त्यात झालं नाही. दुसरं पत्र मी दिलं, सी एम साहेबांनी रिमार्क लिहिला की इम्पॅक्ट ॲनालिसिस घ्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचं, की मागं जो टप्पा एक आपण केला होता त्याचा इम्पॅक्ट काय झाला, कुठपर्यंत आपण गेलो पुढे, त्याच्यातून काय मिळवलं, आणि नंतर टप्पा दोन चालू केला, त्याच्यावर काही झालं नाही. मी तिसरी रिकमेंडेशन दिली होती की केंद्रानं जसा मखाना बोर्ड चालू केला तसं आपण मिलेट बोर्ड चालू केलं पाहिजे. जगात मिलेटची मागणी आहे आणि मिलेटमुळे तब्येती सुधारते, पैसा येते, त्याच्यावरही काही झालं नाही. म्हणून माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे आपल्याला की या प्रस्तावाच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टीवर थोडा प्रकाश टाकू. आणि एक फक्त शेवटचं सांगतो, कृषी विद्यापीठं जे आहेत आपले, कृषी विद्यापीठं कृषी विद्यापीठं तिथं राजकीय आपण सर्व बसलेलो आहोत. कृषी विद्यापीठ नफा कमावण्याची मशीन नाही आहे, ती इक्विटी आहे पुढच्या पिढीसाठी, सीड बँक आहे. आणि म्हणून तिथल्या विद्यापीठामध्ये एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवर सर्व राजकीय पक्ष जेव्हा माणसांची नेमणूक करतात तेव्हा त्यांना काही बेसिक बुद्धिमत्ता आणि त्या शेतीविषयी प्रामाणिकता असली पाहिजे. राजकीय हे करू नका. आणि सगळ्यात मोठं रिकमेंडेशन मी हे दिलं होतं, जे कदाचित काही लोक माझ्यावर नाराज होतील, आपण एम सी आर तयार केलं, Maharashtra Council for Agriculture Education and Research, या सर्व कृषी विद्यापीठांची शिखर संस्था मान्य अध्यक्ष महोदय ही ॲबॉलिश करण्यात यावी. हे राजकीय पुनर्वसनाचं पद झालेलं आहे. दहा जण तिथं बसतात आणि चारही कृषी विद्यापीठांना कंट्रोल करायचा प्रयत्न करतात. चारही कृषी विद्यापीठाची पीक पद्धत वेगळी आहे, जमिनीची पद्धत वेगळी आहे. तीन लाखापर्यंत त्यावरचा जर खर्च करायचा असेल तिथं जावं लागते, याची गरज नाही. Agriculture secretary, agriculture minister, governor आहेत. आणि म्हणून हे जे Maharashtra Council of Agriculture Education Research penalty post म्हणून कोणतरी I S officer तिथं जाते. राजकीय पुनर्वसन करण्यासाठी काही लोक तिथं आपण त्याचा अध्यक्ष करतो, त्याच्यातून काही साध्य झालं नाही. आणि म्हणून हे जे एम सी आर आहे अबॉलिश करण्यात यावं अशी कळकळीची मागणी मी आपल्यापर्यंत करतो.
कन्क्लूड.
आणि याविषयी सभा ऐका काय आपण निर्देश द्यावे कृषी मंत्र्यांना की या सर्व विषयावर त्यांनी एक बैठक घ्यावी, संबंधित अधिकारी बोलावले. आणि शेवटी स माझा कन्क्लूड करताना मी देवेंद्रजीचं मनापासून अभिनंदन करतो, त्याचे आभार मानतो. त्यांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी कृषी मंत्र्याला एक पत्र दिलं, सीसीच्या बाबतीत पत्र दिलं, आपल्या सोयाबीनच्या खरेदीच्या बाबतीत पत्र दिलं. आजही आपल्या मुख्यमंत्र्यांनीच पावणे दोन वाजता बैठक बोलावली, या विषयावर सकारात्मक तोडगा निघण्यासाठी त्यांचं कौतुक करतो.
चला, धन्यवाद.
सरकारनं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज देऊन शेतकऱ्यांविषयी प्रामाणिकता दाखवली, त्याबद्दल मी सरकारचं कौतुक करत असताना या ठरावाला समर्थन देऊन माझं बोलणं संपवतो.
चला
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव.
माननीय अध्यक्ष महोदय, या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक मंगळवारी हा सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो आणि गुरुवारी हा विरोधी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो.
हे नागपूरचं हिवाळी अधिवेशन या ठिकाणी विदर्भामध्ये म्हणजे नागपूरमध्ये होतंय आणि संपूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, हा संपूर्ण महाराष्ट्र या अधिवेशनातून आम्हा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय पडतंय याची खूप मोठी आस लावून आणि खूप मोठ्या या अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेला आहे अध्यक्ष महोदय. परंतु सत्ताधारी पक्षाची आणि सरकारची उदासीनताच सांगतेय की शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीही पडणार नाही. याचं कारण असं आहे की हा पहिला प्रस्ताव सभागृहामध्ये चर्चेला येत असताना जर एखादा कॅबिनेट मंत्री सभागृहात हजर नसेल तर सभागृह चालवता येत नाही, म्हणून एक कॅबिनेट मंत्री आहेत. मला वाटतं ते मदतनी पुनर्वसन त्यांच्याकडे आहे. या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये सरकारी पक्षाच्या वतीनंच इथं कृषी विषय महत्वाचा आहे. कृषी मंत्री कुठे आहेत? इथं दुग्ध, मत्स्य आणि आपले पशुसंवर्धन मंत्री कुठे आहेत?
आतापर्यंत इच्छाप्रमाणे सूचना
त्यांचा पत्ता नाही. इथं महसूल मंत्री कुठे आहेत?
चार
महसूल मंत्र्यांचा पत्ता नाही. आणि म्हणून केवळ सरकारला एक प्रस्ताव आम्ही मांडला आणि बाहेर जाऊन मीडिया समोर मोठमोठ्यानं मुलाखती दिल्या म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी खूप काही पडेल. फलोत्पादन मंत्री पाहिजेत, आमच्या कोकणाचा विषय आहे फलोत्पादन मंत्र्यांचा.
गोष्ट खरी आहे अध्यक्ष महाराज, संपूर्ण राज्याचं लक्ष या प्रस्तावाकडे लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो मुद्दा माननीय भास्करराव जाधवांनी या ठिकाणी रेस केलेला आहे, फक्त मदत आणि पुनर्वसन मंत्री या ठिकाणी हजर अध्यक्ष महाराज. ॲक्च्युली कृषी मंत्रीपासून तर या सर्व मंत्रालय या सभागृहामध्ये अशा महत्त्वपूर्ण प्रस्तावावरती हजर राहणं अत्यंत आवश्यक होतं अध्यक्ष महोदय.
निरोप पाठवा मंत्र्यांना, निरोप पाठवा मंत्र्यांना, निरोप पाठवा मंत्र्यांना निरोप पाठवा.
तरी जर ही अनास्था असेल अध्यक्ष महाराज तर हे चित्र काही हे चित्र काही राज्याच्या समोर चांगलं जाणार नाही अध्यक्ष महोदय.
चला ठीक आहे, निरोप देतो आहे.
त्यामुळे तुम्ही तुम्ही एक तर एक तर मंत्र्याला समज दिली पाहिजे अध्यक्ष महोदय, ही गरज आहे आता अध्यक्ष महोदय. हे हजर राहत नसेल तर मग काय काय करायचं अध्यक्ष महाराज? हो सत्तारभाई, मी जरा पॉईंट ऑफ ऑर्डर बोलतोय, तुम्ही जरा तुम्ही बाजूला
चला बसा बसा बसा. खोतकर साहेब येतात आहे, येतात आहे, निरोप देतो आहे, येतात आहे.
इकडचा इकडचा इकडचा. त्यामुळे तुम्ही अध्यक्ष महाराज या पॉईंट ऑफ ऑर्डरची गंभीर दखल घ्यावी आणि माननीय मंत्री महोदयाला हजर राहत सांगावं अध्यक्ष महाराज.
चला भास्करराव जाधव साहेब बोला. दादा हो हो जाधव साहेब बोला.
प्रत्येक विषयाची बघू जरा काय लिहिलं तुम्ही ते मंत्री महोदय, काय काय बघू जरा काय लिहिलं ते, नोंद घेताय तुम्ही म्हणता ते बघू जरा, कागद जरा पाठवा बघू.
कोण लिहितंय? अहो लॉबीमध्ये एक सुद्धा सेक्रेटरी नाही, तुमचे मंत्री नाही, लॉबीमध्ये सेक्रेटरी नाही, डेप्युटी सेक्रेटरी नाही, ॲडिशनल सेक्रेटरी नाही, कोण आहे? काय चाललंय काय? अशा पद्धतीनं कामकाज चालता चालवता येतं, चालवा तुम्ही, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही ओरड ओरडतोय ओरडतोय ओरडतोय, पण सरकारच्या वतीनं इतका गंभीर विषयाचा प्रस्ताव समोर आलेला असताना कुठे आहेत मंत्री? कुठे गेले मंत्री? त्याची दखल कोणी घ्यायची?
आपण
आता सन्मान्य सदस्य रणधीरजी सावरकरांनी हा प्रस्ताव ओपनिंग केला, त्यांनी सुद्धा सरकारी पक्षाच्या वतीनं बोलत असताना ते फार मर्यादेच्या पलीकडे जाऊन बोलू शकत नाही, परंतु प्रशासनाची मानसिकता काय ही त्यांच्या बोलण्यातून सातत्याने या ठिकाणी दिसून येत होती की कशा पद्धतीनं लोकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रशासनाचा नकारात्मक आहे ते सांगत होते. आम्ही केवळ टीकेला टीका करण्याकरता या ठिकाणी नाही आहोत. म्हणून मी म्हटलं की कुठे आहे पशुसंवर्धन मंत्री, दुग्ध विकास मंत्री, मत्स्य मंत्री, महसूल मंत्री, कृषी मंत्री, कुठे आहेत सगळे मंडळी? कोणच नाही. हे पीए तुमचे फक्त बसले तिथं, ती अदृश्य गॅलरी आहे म्हणून म्हणायचं, अदृश्य झाले कुठे ते सगळे?
जाधव साहेब आपण मुद्दे मांडा.
मी मुद्दे मांडतो, काय हरकत नाही, पण ते कशा करता मांडायचे? लिखित देऊन टाकतो सगळं, म्हणजे लवकर आटपता येईल.
नाही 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 बोला, आपण बोला.
तेच सांगतोय ना.
हा
नाही पण सागरजी चुकीची आहे का?
बोला.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.